रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलवरती आपण नेहमीच वेगवेगळ्या पद्धतीने फिश फ्राय करत असतो. आजसुद्धा आपण वेगळ्या पद्धतीने फिश फ्राय करणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आज या कुकिंग चॅनलवरती आपण बांगडा फ्राय करणार आहोत. कसे करणार आहोत ते तुम्ही नक्की बघा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बागडा घेतला आहे. बागड्याला छान कट करून स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यातली जी काही घाण असेल ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. बांगडा फ्राय करण्यासाठी लागणारे साहित्य लसूण, मिरची, आलं, कोथिंबीर हे सर्व साहित्य वाटण्यासाठी घ्यायचे आहे. खलबत्ता घेतला आहे, त्यामध्ये लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर हे सर्व टाकणार आहे आणि छान वाटण करून घेणार आहे. मच्छीच्या वाटणासाठी मी शक्यतो खलबत्त्याचाच वापर करते, कारण त्यामध्ये छान असं वाटणसुद्धा होतो. आणि इथे तुम्ही बघू शकतात की कशा पद्धतीने आपलं इथे बारीक असं वाटण झालेलं आहे. अशा पद्धतीने वाटण करून घ्यायचं आहे. इथे बागड्याला अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने कट लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने कट लावायचं आहे ते. दोन्ही बाजूने अशा पद्धतीने कट लावायचं आहे. अशा पद्धतीने कट लावून घेतल्यामुळे आपले सर्व मसाले आतपर्यंत जाते. सर्वप्रथम बागड्याला लिंबाचा रस लावून घेणार आहे. लिंबाचा रस लावल्यामुळे मच्छी फ्रायला खूप छान चव येते. तुम्हीसुद्धा मच्छी फ्राय करताना लिंबाचा रस वापरता का हे नक्की कमेंट्स करून सांगा. लिंबाचा रस व्यवस्थित लावून झाल्यानंतर त्यामध्ये वाटून घेतलेलं वाटण लावायचं आहे. वाटण कसं लावायचं आहे मच्छीला ते सुद्धा तुम्ही बघा. वाटण जो आपण मच्छीला कट लावून घेतला आहे त्याच्या आतमध्ये सुद्धा ते वाटण भरायचं आहे. अशा पद्धतीने त्या कटमध्ये वाटण भरल्यामुळे मच्छी खाताना ते वाटणाचा खूप छान चव येतो आणि वाटण सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने वाटण लावलं जात आहे त्याच पद्धतीने बांगडा फ्राय करताना असं लावून घ्यायचं आहे. तुम्हीसुद्धा बांगडा फ्राय करताना अशा पद्धतीने बांगडा फ्रायला करून घेतलेल्या कटमध्ये असं वाटण भरून ते फ्राय करून खा, तुम्हालासुद्धा नक्कीच ते आवडेल. अशा पद्धतीने बागड्याला व्यवस्थित वाटण लावून झालेलं आहे. इथे आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत, हळद, घरगुती मसाला, काश्मिरी मसाला आणि इथे मी मच्छीचा गरम मसाला आहे तो टाकणार आहे. तुमच्याकडे जर मच्छीचा गरम मसाला नसेल तर तुमच्याकडे जो कोणता गरम मसाला असेल तो तुम्ही वापरू शकतात. अशा पद्धतीने व्यवस्थित गरम मसाले सर्व लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित मसाले लावून घेतल्यामुळे मच्छी फ्रायचं छान चव येतो. आणि हे लावून घेतलेले बागडे फ्राय असंच अर्धा तासासाठी ठेवायचं आहे. इथे आपण बागड्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे रवा आणि तांदळाचं पीठ वापरणार आहोत. हे वापरल्यामुळे बागडा कुरकुरीत होतो. माझ्याकडे हा एक मसाला आहे जो मी तांदळाचं पीठ आणि रवा ह्यामध्ये वापरणार आहे. ह्या मसाल्याचा वापर केल्यामुळे बागड्याच्या वरच्या कुरकुरीत कोटिंगला खूप छान चव येते. हा कोणता मसाला आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंट्स करा. मी तुम्हाला कमेंट्स केलेल्यावरती नक्कीच सांगेन की हा कोणता मसाला आहे आणि तुम्हीसुद्धा हा मसाल्याचा वापर करू शकतात. अशा पद्धतीने हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे एका साईडला तवा गरम करून घ्यायचा आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. तेल जर व्यवस्थित गरम झालं नाही तर त्यामध्ये मच्छी ही चिकटली जाते. इथे मच्छीला अर्धा तास ठेवून झालेलं आहे. इथे बागड्याला व्यवस्थित रवा आणि तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये बघू शकतात की कशा पद्धतीने बागड्याला दाबून असं रवा आणि तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ आणि रवा असं दाबून लावल्यामुळे ते तेलात टाकल्यानंतर ते आवरण निघत नाही. अशा पद्धतीने फिशला रवा आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित लावून झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात किती छान पद्धतीने लावलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने दोन्हीही बागड्याला मी लावून घेतलेलं आहे. इथे तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा आहे आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता या दोघांचा खूप छान चव ह्या बागड्या फ्रायला येणार आहे. रवा आणि तांदळाचं पीठ लावून घेतलेले बागडे त्यामध्ये टाका. बागडे एका बाजूने 5 मिनटं तळून घ्यायचं आहे आणि गॅस मंद आचेवर ठेवायचं आहे. तुम्हीसुद्धा मच्छी फ्राय करताना कढीपत्ता आणि ठेचलेला लसूणचा वापर करता का? नक्की कमेंट्स करून सांगा. इथे एका बाजूने छान तळून झालेले आहे तर असं ह्या पद्धतीने दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा बागडे छान तळून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने पण 5 मिनटं तळून झालेले आहे. परत आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेणार आहोत आणि वरून कोथिंबीर टाकायची आहे. अशा पद्धतीने बागडे तळून घेतल्यामुळे मंद आचेवर कुरकुरीत असे बागडे तयार होतात. एका बाजूने कोथिंबीर टाकून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा परत कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर दोन्ही बाजूने टाकल्यामुळे बागड्याला कोथिंबीरीचा खूप छान चव येतो. आणि परत अशा पद्धतीने आपला इथे बागडा फ्राय झालेला आहे. प्लेटमध्ये आता बागडे काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की किती कुरकुरीत असं झालेलं आहे. कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचा पीठ आणि रवा हे एकत्रित वापर करायचा आहे आणि असं चमचमीत कुरकुरीत असं बागडा फ्राय झालेला आहे. आणि तुम्हाला बागडा फ्रायची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आपलं अजून एक चॅनल आहे डेली व्लॉग विथ पायल, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. इथे तुम्हाला डेली व्लॉग बघायला मिळतील. आणि आपल्या चॅनलला म्हणजेच रेसिपी विथ पायल या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका.